तर नमस्कार मंडळी, मी साहिल तुमचे परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल. तर आम्ही चाललो आहोत अंजनवेलला. अंजनवेलचा समुद्रकिनारा आणि तिथला नजारा आणि तिथले जे फेमस ठिकाण आहे ते तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही चॅनलमध्ये बनवून राहा. आपल्याला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
तर मंडळी, आज आपण जाणार आहोत अंजनवेल गावाला. अंजनवेल गावामध्ये काय आहे तर तिथं एक light House आहे आणि त्याच्या बाजूला असणारं एक तालकेश्वर मंदिर आणि त्याच्या बाजूला एक समुद्र किनारा आहे. ते तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. आत्ता आपण आहोत पालपेण्यामध्ये. पालपेण्यामधून जाणार आपण रानवे, रानवेमधून जाणार आहोत अंजनवेलला. तर तुम्हाला संपूर्ण प्रवास माझा या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आत्ता आपण आहोत पालपेणे गावामध्ये आणि पालपेणे गावाच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला घरं आहेत, मंदिर आहेत आणि कौलारू घरं तुम्हाला दिसत असतील, झाडं दिसत असतील. एक नजारा मस्त तुम्हाला बघायला भेटत असेल. आणि त्याच्याच बाजूला समोर तुम्ही गेलात ना तुम्हाला एक मी शाळा दाखवण्याचा प्रयत्न करेन. ही आहे हायस्कूल, पालपेणे हायस्कूल आहे. तर आत्ता आपण आलो आहोत रानवी गावामध्ये आणि रानवी गावामध्ये आपलं स्वागत केलं जात आहे आणि तिथून जाणार आहोत आपण अंजनवेलला. अंजनवेलचा आणि तुम्हाला मी रानवी गावाचा प्रवास पूर्ण दिसेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्यासोबत आहे आपले मित्रमंडळी राकेश, साजन, प्रवेश आणि शर्मन. आपण सर्वांना घेऊन जाणार आहोत आणि फिरणार आहोत आणि तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आत्ता आपण आहोत अंजनवेल गावामध्ये आणि अंजनवेल गावामधून हा रस्ता जातो, त्याच्या आजूबाजूला सगळी घरं आहेत. हा मधनं एक शॉर्टकट आहे, तुम्ही खालूनही जाऊ शकता, पण आम्ही आता शॉर्टकट मारून जाणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवेन पुढं.
फायनली एंट्री आपली झाली आहे अंजनवेल लाईट हाऊसला. आता आपण लाईट हाऊसच्या बाजूलाच आहोत. तर आपल्या समोर आता दिसत आहे हे आहे टालकेश्वर मंदिर आणि त्याच्या बाजूलाच आहे. आपण आधी टालकेश्वर मंदिर बघूया, टाळकेश्वर मंदिराच्या बाजूचा परिसर आणि त्यानंतर मग आपण जाणार आहोत आतमध्ये लाईट हाऊसला. त्यानंतर मग तुम्हाला मी समुद्रकिनारा दाखवण्याचा प्रयत्न करेन. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा. तर मंडळी, हे आहे टाळकेश्वर मंदिर, गुहागरमधील एक प्रसिद्ध मंदिर म्हणून याला ओळखलं जातं. गुहागरमध्ये तुम्ही आलात ना तर नक्की या मंदिराला भेट द्या. त्याचा एक इतिहास, खूप जुना इतिहास आहे. तर तुम्हाला मंदिराचं तुम्ही बांधकाम बघित असाल. आता मंदिराचं थोडं रंगरंगोटीचं काम थोडं केलेलं आहे. त्याच्या बाजूला एक समुद्रकिनारा आहे आणि समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला light House. संपूर्ण नजारा इथला आहे ना, मंदिराच्या बाजूला हा जो संपूर्ण सौंदर्य लाभलं आहे ना, हे निसर्गाची खूपच मोठी देण आहे. तर फायनली आता आपण चाललो आहोत लाईट हाऊसला आणि तुम्हाला मी लाईट हाऊसचा आतमधला भाग दाखवण्याचा प्रयत्न करेन. जेव्हा आपण लाईट हाऊसला प्रवेश करतो ना, तर समोरूनच तुम्ही गेटमधनं गेलात ना तर तिथला नजारा आणि जी झाडं वगैरे लावण्यात आले आहेत ती बघाल ना, बाजूला आजूबाजूला पूर्ण झाडं आणि जी फुलं आहेत खूप भारी वाटतं बघायला. आणि तुम्हाला समोर दिसत असेल जो बगीचा आहे एक नंबर आहे. इथं तुम्ही आलात ना, हमेशा वातावरण इथलं आहे ना खूप शांत वातावरण आहे. आलं की एकदम मन प्रसन्न होऊन जाईल. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तर प्रत्येकाचं एक 10 ते 15 रुपये तिकीट आहे आणि तुम्हाला जर व्हिडिओग्राफी करायची असेल ना तर त्याचं 25 रुपये तिकीट आहे. तर असं तिकीट काढून आपण जाणार आहोत आता वरती. आपला शर्मन भाऊ आणि प्रवेश भाऊ वरती शिडी चढतायत, त्यांच्या पाठून पाठून आपण जाऊया आणि वरचा नजारा बघूया. तर मंडळी, हे आहे light House. लाईट House म्हणजे काय? समुद्रात किंवा तलावात बांधलेली एक उंच इमारत जो जहाजांना नेव्हिगेशन आणि साठी मार्गदर्शन करतो. हे दीपगृह समुद्रातून प्रकाश टाकतो, ज्यामुळे जहाजांना सुरक्षितपणे प्रवास करता येते. विशेष अंधारात दीपगृह जहाजांना समुद्रातील धोक्यापासून वाचवते. ते जहाजांना समुद्रातील खडखळ आणि उत्खल जागा आणि इतर धोक्यांचा इशारा देते, ज्यामुळे जहाजांना किनाऱ्याजवळ आदळण्यापासून वाचवते. तर हा आहे लाईट हाऊसवरून दिसणारा समुद्राचा नजारा. तुम्हाला मी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेन.
तर इकडे आहेत ह्या नारळाच्या बागा, खूपच भारी वाटतं. बाहेर तुम्ही थांबलात ना तर सौंदर्य जे आहे ना खूप भारी वाटतं. आता आपण जाणार आहोत जो मेन तुम्हाला मी पॉईंट सांगितला होता, त्या पॉईंटवरून समुद्राचा नजारा बघायला. तर मंडळी, तुम्ही इकडे जर आलात ना तर हा तुम्हाला नजारा बघायला भेटेल ना, डोळ्याने असं बघितलं ना की असं वाटतं बाबा काय आहे हे सौंदर्य. तुम्ही जर त्या पुढच्या टोकाला गेलात, समुद्र आणि बाजूला असणारी झाडं आणि समुद्रात दिसणाऱ्या ज्या बोटी, जो नजारा आहे ना एक नंबर नजारा आहे. तुम्ही नक्की या, एकदा भेट द्या. मुंबईवरून तुम्ही आलात ना तर नक्की इथून जाण्याचं तुमचं मन होणारच नाही. तर आता आपण आहोत आपल्या गावी कोकणामध्ये आणि कोकणामधले तुम्हाला आपल्या गुहागरमधले अनेक जे स्पॉट आहेत, मेन मेन जे ठिकाण पर्यटन स्थळं आहेत ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवायचा प्रयत्न करेन. आपल्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत राहतील, तुम्ही नक्की बघा. आपण करूया आपल्या व्हिडिओचा एंड आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.